तर बघा मित्रांनो, आज मी आले आता रानात माझ्या बकऱ्यांना घेऊन. इकडं पिंपळाच्या थोडं पुढं आले. आज आमचं बकरीचं एक छोटं पिल्लू आहे. दोन होती, त्यातलं एक थंडीनं गेलं, तर एक आहे त्याला मी आता सोडते चरायला. तर हे बघा, ते दीड महिन्याचे हे आमचं पिल्लू आहे. आणि आज मी इकडं आले तर तुम्हाला रानातला अजून एक रानमेवा दाखवायचा आहे. बकऱ्या जरा इथं चरतायत, इथून मी पुढं जाणार आहे बकऱ्यांना घेऊन. तर तिथं ते झाड आहे. ये ही बघा, ही पायवाट तिथं जायची आहे. ये ये ही बघा, ही आहे पायवाटी. ये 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 ये. आणि हे इथं ते झाड आहे. हे बघा, इथं झाड आहे. आता जवळून तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आहे आमच्या कोकणातल्या जंगलातला रानमेवा. हे आहे आटकाचं झाड आणि याच्यावरती ही बघा, ही फळं आलेत. ही बघा आटकं. हे बघा अटकिनीचं ते झाड. याची आठवण म्हणजेच आम्ही लहान असताना शाळेत आमचं वनभोजन जायचं, तर त्या वनभोजनच्या वेळी आम्हाला जिथं घेऊन जायचे ज्या ठिकाणी रानामध्ये, त्या ठिकाणी हे आटकिनीचं झाड होतं. आणि आम्ही लहान असताना वनभोजन आम्हाला माहीत होतं की तिथंच सहसा घेऊन जायचे. मग आम्ही सोबत चटणी मीठ घेऊन जायचो, जेणेकरून तिथं गेल्यानंतर ही चटणी मिठासोबत ही कच्ची आटकं खायला मिळणार या आशेनं आम्ही चटणी मीठ घेऊन जायचो आणि ती अगदी आवडीनं खायचो. जेव्हा वनभोजन न्यायचे त्यावेळी ती पिकलेली नसायची, कच्चीच असायची.
पिकल्यानंतर ही खूप छान लागतात. ही बघा, ही आहेत ती आटकं. ही बघा, ही आता लहान आहेत बरीच, अजून काही मोठी झालीत, अजून पिकायला वेळ आहे. ही बघा, ही आहेत ती. ही कच्ची आहे, ही जरा चटणी मिठाबरोबर खाल्ली तर अजून छान लागतात. ही चवीला आंबट असतात, पिकल्यानंतर ती गोड आंबट अशी चव असते, त्यावेळी पण छान लागतात ती. तर हे ते झाड आहे, लहानच आहे. हे बघा, हे आहे आटकिनीचं झाड. आणि असा हा रानातला, कोकणातल्या रानातला रानमेवा. पूर्वीची अशी म्हणायची, पूर्वीची म्हणजेच आमच्या आजी आजोबा ते सांगायचे, रानात गेल्यावरती कोणीही उपाशी राहत नाही. त्याचं कारण म्हणजे हा रानातला रानमेवा. रानात फिरणाऱ्या माणसाला हा रानमेवा माहीत असला की तो उपाशी नक्कीच राहत नाही. बघा, तुमच्याकडे या आटकाला काय म्हणतात ते सांगा. आमच्याकडे याला आटकं म्हणतात. ही बघा, इथून तुम्हाला पलीकडच्या गावचा नजारा दाखवते. हे बघा, सोनगिरी. आता हे इकडचं जे काही रान आहे ते साफ केलेलं आहे, तेव्हा छान वाटतंय. हे बघा, हा आहे पलीकडचा नजारा. इकडे माझी बकरी एक आहे आणि बाकीचे इकडे चरतायत. हा बघा रॉकी माझा, अर्ध्या बकऱ्या माझ्या इकडे चरतायत आणि बबडी माझी आटकी जवळ आहे. हे बघा, आता मी घरी आले आटकं घेऊन आणि आता मस्तपैकी चटणी मीठ घेतले आणि त्याच्याबरोबर ही आटकं खाणार आहे. ही बघा, चटणी मीठ आणलंय.
आता मस्त लागतायत. तर खायला या आटकं. ही बघा, चटणी मिठासोबत आटकं छान लागतायत.